पहलगाम दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरलाय. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये हल्ला करून 26 पर्यटकांची हत्या केली होती. त्यानंतर भारताने पाकिस्तानची चारही बाजूने कोंडी करण्याचं काम सुरू केलंय. तसेच भारत लष्करी कारवाई पाकिस्तानवर करणार आहे. पाकिस्तान सोबतच्या संभाव्य युद्धामुळे भारतामध्ये अनेक ठिकाणी mock drill करण्यात येणार आहे. राज्यात जवळपास 16 ठिकाणी mock drill करण्यात येणार आहे. पोलीस आणि SDRF कडून हे mock drill करण्यात येईल. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीचा कशा प्रकारे सामना करायचा हे यामधून दाखवलं जाणार आहे. पण हे mock drill नेमकं आहे तरी काय, यावेळी काय काळजी घेतली पाहिजे याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत-पाक सीमेवरील तणाव कमी होण्याचे संकेत अद्याप दिसत नाहीयेत. वाढत्या तणावादरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांमुळे केंद्र सरकारने अनेक राज्यांना 7 मे रोजी mock drill आयोजित करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तब्बल 54 वर्षानंतर भारतात देशव्यापी mock drill केलं जाणार आहे. आता हा सराव 244 निवडक जिल्ह्यांमध्ये होणार आहे. याचा उद्देश नागरी संरक्षणाची तयारी किती आहे हे पाहणं आणि ती सुधारणं आहे. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार सार्वजनिक ठिकाणं, शाळा, रेल्वे स्टेशन, बस आणि गर्दीच्या भागात mock drill किंवा अभ्यास ड्रिल करण्यात येईल. आपत्कालीन परिस्थितीत सर्वसामान्य जनता, सुरक्षा कर्मचारी आणि सुरक्षा दलांची तयारी कशी आहे याची पडताळणी करणे हा यामागील उद्देश आहे. आता हे mock drill काय आहे हे पाहूयात. mock drill हा पूर्वनियोजित अभ्यास असतो. यामध्ये धोक्याच्या परिस्थितीचं नाट्य रूपांतर केलं जातं. आपत्कालीन परिस्थितीत लोक याला कशी प्रतिक्रिया देतील हे पाहिलं जातं. mock drill दरम्यान कुठेतरी आग लागली, दहशतवादी हल्ला झाला किंवा भूकंप झाल्याचं वातावरण निर्माण केलं जातं आणि लोकांना अशा परिस्थितीत सुरक्षित बाहेर काढणं आणि मदत कार्य पार पाडण्याची संपूर्ण प्रक्रिया केली जाते. आता mock drill आवश्यक का असतं? सध्याच्या परिस्थितीत आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास आधीच तयार असणं आवश्यक आहे. मॉक ड्रिलच्या माध्यमातून याची पडताळणी करता येते. धोक्याच्या परिस्थितीत सर्वसामान्य कसे वागतात, सुरक्षा कर्मचारी आणि बचाव टीम किती तत्परतेने प्रतिक्रिया देतात, सुरक्षा उपकरणं आणि अलर्ट प्रणाली योग्य पद्धतीने काम करत आहेत की नाही हे पाहिलं जातं. कोणत्या गोष्टींमध्ये सुधारणेची गरज आहे यासाठी mock drill आवश्यक असतं. आता मॉक ड्रिलची प्रक्रिया कशी असते हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. ठरलेल्या वेळेनुसार अलार्म वाजवला जातो किंवा इशारा दिला जातो. लोकांना परिस्थितीविषयी सांगितलं जातं, म्हणजेच त्याच्यात बॉम्बस्फोटाची किंवा भूकंपाची सूचना दिली जाते. सर्वांना सुरक्षितपणे बाहेर काढलं जातं. फायर ब्रिगेड, NDRF, police आणि मेडिकल टीम घटनास्थळी पोहोचतात. आता या सर्व प्रक्रियेचं मूल्यांकन केलं जातं. या सर्व गोष्टीला किती वेळ लागला, काय कमतरता होती आणि कशात सुधारणेला वाव आहे हे पाहिलं जातं.
आता हवाई हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर एअर रेड सायरन अलर्ट दिला जातो. अशा वेळी सायरन वाजल्यावर काय खबरदारी घ्यायची हे पाहूयात. आता ज्या वेळेस सायरन वाजतो तेव्हा सगळ्यात पहिले लाईट बंद व्हायला पाहिजे, कारण जर लाईट बंद नसेल तर शत्रूच्या विमानांना आपल्या शहरातील टार्गेट बघायला मदत होईल. दुसरा सायरन वाजला की लोकांनी आपल्या बिल्डिंगमधून खाली यायला हवं, कारण जरी हवाई हल्ला झाला तरी नुकसान होणार नाही. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस देखील बंद करावे लागणार आहेत. आता आग लागणाऱ्या गोष्टींवर देखील लक्ष ठेवावे लागते. बाहेर पडण्यासाठी कोणते मार्ग आहेत हे सुद्धा अगोदर पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जखमी लोकांना कसं रुग्णालयात पोहोचता येईल याचे प्रशिक्षण दिले जाते, यामुळे लोक घाबरून जात नाहीत. ज्या पद्धतीने पाकिस्तान लपून छपून वार करतोय त्या पद्धतीने आणि त्यामुळेच या सगळ्या पार्श्वभूमीवर भारताने ही तयारी केली. जर पाकिस्तानच्या हवाई दलाने हल्ला केला तर कशा पद्धतीने सर्वसामान्य नागरिकांना वाचवायचं या संदर्भातली ही mock drill असणार आहे. तर ही mock drill राज्यात जवळपास 16 ठिकाणी होणार आहे. मुंबई, ठाणे, तारापूर, रायगड, रोहा, नाशिक, मनमाड, सिन्नर, पुणे, पिंपरी चिंचवड, उरण, रत्नागिरी, थळ वायशेत, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, सिंधुदुर्ग या ठिकाणी mock drill होणार आहे. आता या सरावातून हे युद्धाच्या वेळी आणि आणीबाणीच्या वेळी नागरिक आपले संरक्षण करण्यासाठी किती तयार आहेत हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.